काय हो?
काय हो?
तुमची तयारी झाली?
हा झाली ना.
अहो पण आपण सगळी लहान लहान झालो.
बरोबर आहे.
आपल्याच्यात कोणतरी शाणी पाहिजे.
ते ठोकू मावशी आहे ना, तिला बोलवून घ्या.
हा हा, असं काय?
हा
बरं बरं, ठीक आहे. ए मावशी, अगं कामात आहेस काय? बाई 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 बाई, मावशी आज लईच बाई नखरं केलं तू.
काय झालं? अगं बाई, अलीकडचा जमाना तुला माहित आहे का नाही? नखरा केल्याशिवाय विकरा होईल का?
हे बी बरोबर आहे.
नाही का? तर पण तुमची काय भानगड आहे?
बरे बरे. भानगड म्हणजे अगं नेहमीचा धंदा आपला बाजारचा,
काय झालं? अगं माझ्या ध्यानातच नाही बाजारला जायचे.
म्हणजे मथुरीला जायचं ध्यानातच नाही.
तुमची वाट बघत बसली, त्यांना आता विसरून गेली. सगळ्या पोरी आलेत का?
आणि मग अगं मावशी पोरी थाटमाट करून नशाचे थांबे बघ.
हा हा, सब समजते, सब समजते.
काय समजलं तुला?
त्यांनी काय म्हणल्या? पण त्यांनी काय म्हणतात ते मला सगळं समजते नाही का?
नमस्ते असं म्हणते काय? हुशार आहेस.
नाही का?
हो हो हो, तयारी झाली आहे.
झाल्या सगळ्यांची तयारी करू का चुकी?
काय म्हणजे माझाला सांगायला
माल बाजाराला जायचं म्हणल्यावर कुणी काय काय घेतलं याची चौकशी केली पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
मग माल विचारायला चुकी करू का म्हणलं?
हा हा, विचार ना.
कुणीकडे कुणीकडे सुरू करू?
म्हणजे
याकडे सुरू करू का याकडे सुरू करू असं विचारते.
अगं कुणालाही विचार.
चालते चालते. हा नंबर
कसं वाटलं मग?
एक नंबर. तुला माहिती आहे का नाही, 2 वर्ष झाले पायात मी बाद झाले.
कशाबद्दल ग?
आता ह्या इसक्याने मी जिवंत राहील का?
अगं तो माझा पवित्र होता येण्याचा.
म्हणजे तुला पवित्र केलास काय? असं चांगली गोष्ट आहे.
हा
बाजारची तयारी झाली?
अगं काय सांगायचं तुला, 8 दिवस झालं सजून बसलो.
काय झालं? सुजून बसले आज का?
अगं सजून म्हणजे नट्टा पट्टा करून.
हा, म्हणजे बाजाराला जायसाठी 8 दिवस झाले सजून बसले.
हा
म्हणजे पाठीमागच्या बाजारात ना आली तशी सजायची तुम्ही केलीस नटायला.
कशाला? हा हो सांग ना.
सांग बरं, बाजाराची तयारी झाली? माल काय घेतलास? हा
पण मी सांगायचे का?
हा, तुला तू अजून जागी झाली नाहीस?
मला मी म्हणते मला विचार असं म्हणते.
हा, तुला विचारते. हो हो, सांग की.
बरं आता लगेच सांगते. माल घ्यायला ना, चल की माझ्या संग जरा माल बघायला.
हा, कुठं माल बघायचा नाही? माल तू काय घेतलंस मला सांग.
अगं घेऊन ये म्हणतोय, अजून मी घ्यायचे.
अगं म्हणजे तू पुढल्या आठवड्यात द्यायची काय?
अगं तसं नाही, मी माझ्या घरचेच घेतलेलं आहे.
हा, काय घेतलंस?
घेतलं ना घरच्या गाया म्हशींचं दूध
काय? हा, घरच्या गाया म्हशीचं दूध. आणि नेसतीस काय?
नेसते ना, धूम धडाका.
हाचीन कडाका.
ए काय म्हणते?
ते धुमधडाका म्हणल्यावर मला ते विचार आठवलं.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
धुमधडाका.
हा ते हे काल मी जत्रेला गेली होती.
आणि गळ्यात कुठचं? हा हा हा, ते वास येते ते.
ते कसं काय येतं मला सांग बघू.
आता मला सांग बरं, तेही म्हणल्यावर मी काय ओळखू जायची?
अगं म्हणजे दुकानात गेलो होतो ना तेव्हा मी दागिने घेतले.
काय घेतलंस मग?
मंचली.
मनाने चालली.
माझ्या दागिन्याचं नाव आहे मंचली.
मंचला घेतलं.
हा.
झालं तुझी तयारी? चल ना.
मान भरून दे.
चल नंबर. तो ह्या पावित्र्यानं कुठंतरी नाक काढून बसते.
काय पण बोलू नको.
काय पण नाही ग, आपलं आहे तेच बोलत्यात. सांग मग, बाजारची तयारी तुझी झाली का?
हा. झाली ना.
माल काय घेतला?
श्रीखंड.
श्रीखंड.
हा.
मग पोरीनं तुमचा माल बदलावा. हिने घेतला श्रीखंड, तू घे काशीखंड, हिला घेते थायलंड, ही घेते आयर्लंड आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
ए काय गं?
लोखंड.
गंजला असेल आता.
हे म्हाताऱ्याचं लोखंड गंजलंय ग, पण कामाला बरं आहे अजून.
हा कसल्या?
भंगारचा धंदा आहे म्हाताऱ्याचा.
हा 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 हा.
आणि नेसतीस काय?
मला घेऊन चला. ए, फॅमिलीची साडी आहे.
म्हणजे मला घेऊन चला त्या मिलची साडी आहे.
हा.
आणि गळ्यात काय घातलंस?
मोहन ना.
जाऊ दे पुढे. आणि कोण?
तू का उड्या मारतीस?
अगं तुझ्या पायाखाली घालून मी गावल म्हणून पळायला लागले मी.
अरे, माझ्या येण्याचं पवित्र होत तो.
असं आहे काय? सांग बरं, बाजारची तयारी झाली काय?
मी घेतलं लोणी घेतलं.
लोणी.
नेसली पैठणी.
काय? पैठणी.
हा.
आणि गळ्यात आले गोड गंटन.
घंट नाही ना. ए, बोल कशाला? अगं घंट नाही.
नुसतं गंटन.
हा.
झाल्या सगळ्याची तयारी.
तुमची तयारी सांगा.
मुलींनो, पूर्वी सत्ययुगातला बाजार काय वेगळाच होता आणि हा कलियुगातला बाजार काय वेगळाच आहे.
म्हणजे?
आधुनिक पद्धतीच्या बाजारला आधुनिक पद्धतीचाच माल घेतला पाहिजे.
कुठला गाव?
मी आज घेते ताकाची कढी.
वा वा.